मित्रांनो, भातकुली तालुक्यात अचानक झालेल्या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आसरा गावासह अनेक शेतामध्ये चक्रीवादळाचा जोरदार फटका बसला. आज झालेल्या चक्रीवादळामुळे घरांची मोठी पडझड झाली. अनेक घरांचे पत्रे उडाले, अनेक घर उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे अनेक नागरिकांचा संसार उघड्यावर आला आहे. विशेष म्हणजे आसरा गावामध्ये चक्रीवादळाचा जोरदार फटका बसला आहे. मित्रांनो, चक्रीवादळामुळे अनेक घरांचे टीन पत्रे उडाली. चक्रीवादळामुळे हजारो झाडे उन्मळून खाली पडली. झाडे रस्त्यावर पडल्याने रस्ता बंद करण्यात आला आहे. चक्रीवादळात काही नागरिक किरकोळरित्या जखमी सुद्धा झाले आहेत. मित्रांनो, आसरा येथील जिल्हा परिषद शाळेची सुद्धा पडझड झाली. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्या कारणाने जीवितहानी टळल्याचे नाकारता येत नाही. विशेष म्हणजे सुसाट वाऱ्यासह जोरदार पाऊसही पडला. दरम्यान सदर अतिवृष्टी, अवकाळी चक्रीवादळाच्या पावसामुळे जैद म्हणजेच झयास पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी कदम यांनी तालुक्यातील विविध गावासह शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आढावा घेतला. यावेळी कागदावरील नुकसानीपेक्षा जास्त नुकसान झाले आहे. अनेक भागांमध्ये प्रशासन अजूनही पोहोचलेले नाही. नितीन कदम यांनी माध्यमांसमोर बोलताना खंत व्यक्त केली. वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान आहे. वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी इतर जिल्ह्यातून अधिकारी नियुक्त करावेत. त्याचबरोबर यासाठी मनुष्यबळही पाठवण्याची मागणी शासनाला करण्यात आली. तीन दिवसात बहुतांश भागातील पुरवठा सुरळीत करण्याचे प्रशासनाला सांगून ताशेरे ओढले. दरम्यान अतिवृष्टी, अवकाळी व चक्रीवादळामुळे तालुक्यातील विविध गावांमध्ये प्रचंड नुकसान झाले आहे. पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकारी व प्रतिनिधी पाठवून त्यांनी तालुक्यासाठी तातडीने मदत जाहीर करावी, कदम यांनी अशी मागणी केली आहे. निसर्ग चक्रीवादळामुळे आसरा येथे प्रचंड नुकसान झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार तालुक्यातील विविध गावांमधील नागरिक व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. यामध्ये खासगी मालमत्तेसह सार्वजनिक आणि शासकीय मालमत्तेचा सुद्धा समावेश आहे. मित्रांनो, पालकमंत्री व प्रशासन यांच्याकडे हीच मागणी राहणार आहे की नियमित आणि प्रचलित नियम बाजूला ठेवून आपत्तीग्रस्तांना मदतीचं धोरण ठेवलं पाहिजे, असं नितीन कदम म्हणाले आहेत. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, सरपंच अशोकराव मोहोड, परेश मोहोड, सचिन देशमुख, राहुल वानखडे, धीरज देशमुख, पंकज दहीकर, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वृंद, समस्त आसरा ग्रामस्थ उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.